आणि युवक मित्रांनो, आपण बघताय की हल्लीची पिढी जी आहे ती WhatsApp, social media, Instagram, Facebook अशा माध्यमातनं थोडंसं आपण विधायक न होता विदारक पार्श्वभूमीकडे चाललेलो आहोत. आणि खडके साहेब, सांगायला थोडंसं दुःख वाटतं आणि खेदही वाटतो हिरुगडे सर, की सर गेल्या 3 ते 4 वर्षांमध्ये राजस्थानमधील कोटा शहरामध्ये IIT, JEE, नीट सारख्या स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या तब्बल 96 युवकांनी नैराश्यातून, मनाच्या नैराश्यातून आत्महत्या केल्याचा आपल्याला अहवाल सादर झाला. 96 मुलं, अगदी विशीच्या उंबरठ्यावरची मुलं, आणि त्यांना अभ्यासाचा ताण पेलला नाही, जीवनातल्या संकटांचा मुकाबला करता आला नाही, धैर्यानं त्याला सामोरं जाता आलं नाही. सगळाच दोष मी या युवा पिढीला देऊ इच्छित नाही, पण या मुलांनी जर आत्महत्या करण्यापूर्वी एकदा शिवचरित्र वाचलं असतं तर कदाचित त्यांची मानसिकता बदलली असती. आणि 50 वर्षांच्या आयुष्यामध्ये जगावं कसं हे ज्यांनी आपल्याला शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, आणि मृत्यूला कसं निर्भयतेनं सामोरं जावं हे शिकवणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं चरित्र आम्ही आयुष्यात एकदा तरी वाचलं तर त्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. सकाळी जयसिंगपूर कॉलेजमध्ये कार्यक्रम होता, त्यावेळेला तिथेही सर मी बोललो की रस्त्यावरती चालले होते अण्णा हजारे आणि जीवनातल्या थोड्याशा निराशाजनक पार्श्वभूमीवरती आत्महत्येचे विचार मनामध्ये येत होते. जाता जाता फुटपाथवर त्यांनी बघितलं आणि उठा जागे व्हा नावाचं एक विवेकानंदांचं पुस्तक त्यांना तिथं आढळलं. ते पुस्तक त्यांनी सहज उचललं, 2-4 पानं चाळली, त्यातल्या विचारांनी त्यांना एक स्फूर्ती आली, प्रेरणा आली. आत्महत्येचा विचार त्यांनी बाजूला ठेवला आणि नंतर अण्णा हजारेंनी काय कर्तृत्व सिद्ध केलं हे सगळ्या उभ्या महाराष्ट्रानं, देशानं बघितलेलं आहे. असाच एक युरोपमधला मुलगा की जो सरांना धडधडीत सांगतो की सर मला जीवनाचा कंटाळा आलेला आहे आणि मी आत्महत्या करणार आहे. सर म्हणले हरकत नाही, तुझ्या जीवनावरती काय माझा अधिकार असू शकत नाही, पण मला आठवतं की लहानपणापासून तुझं अक्षर खूप चांगलं आहे, तू निबंध खूप छान लिहितोस, तू आत्महत्या का करणार आहेस याच्यावर मला एक 2 पानं लिहून दे आणि मग तुला मी मृत्यूला सामोरं जाण्याची परवानगी देतो. तो लिहित राहिला, 2 पानं झाली, 4 पानं झाली, 10 झाली, 40 झाली, 80 झाली, 200 पानांचं एक पुस्तक तयार झालं. त्याला वाटलं की आपण लिहू शकतो, हा कॉन्फिडन्स निर्माण झाला. तो लिहित राहिला आणि लिहिता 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 त्याच्या हातून पाश्चिमात्य देशातल्या इंग्लिश भाषेतली जवळजवळ 80 पुस्तकं त्या लेखकानं लिहिली आणि तो एक जगप्रसिद्ध निबंधकार म्हणून उदयाला आला. HG. Wells हे त्या मुलाचं नाव. म्हणजे आजची मानसिकता बघितली, वृत्तपत्राचं पहिलं पान आम्ही वाचलं तर कधी परीक्षेत नापास झालो म्हणून, कधी कर्जबाजारीपणामुळं, कधी अतिव्यसनाधीनतेमुळं, कधी प्रेमभंगातून निराशा झाल्यामुळं युवकांची आत्महत्या करण्याकडची मानसिकता विकोपाला चाललेली आहे.
आणि अशा विदारक पार्श्वभूमीवरती या युवा पिढीपुढं, या कुमारांपुढं, या मुलामुलींपुढं जर शिवछत्रपतींचं ओजस्वी आणि तेजस्वी चरित्र आलं, त्यांनी जर ते एकदा वाचलं तर जीवनातल्या कोणत्याही संकटाचा मुकाबला करण्याचं प्रचंड धैर्य आणि आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. खरं तर आपल्या दत्त पॉलिटेक्निकमध्ये पहिलं पुष्प गुंफताना छत्रपती शिवाजी महाराज the management गुरु या विषयावरती बोलताना सुद्धा मुलांना मी सांगितलं होतं की शाहिस्ते खानाची महाराजांनी बोटं छाटली, अफजल खानाचा वध केला, सुरतेची लूट केली, पन्हाळगडाचा वेढा महाराजांनी पार केला, सुरतेची लूट त्यांनी आणली, आग्र्याहून स्वतःची सुटका करून घेतली वगैरे वगैरे चरित्रातल्या महाराजांच्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण या निमित्तानं महाराजांचं बुद्धिचातुर्य, त्यांचं संघटन कौशल्य, त्यांचं शौर्य, त्यांचं धाडस, त्यांची मनाची एकाग्रता, त्यांचा पराक्रम, त्यांचं साहस, त्यांचं वेळेचं नियोजन, त्यांच्याकडे असणारी शक्ती, भक्ती, युक्ती या तिन्ही गोष्टींचा सुरेख समन्वय, या गोष्टी जर आजच्या युवा पिढीच्या मनपटलावरती आल्या तर आम्ही सुद्धा आमच्या जीवनाला एक अतिशय सुंदर असं चित्र आमच्या व्यक्तिमत्वाचं साकारू शकतो. या उदात्त हेतून आम्हाला वाटलं की महाराजांचं चरित्र ह्या युवा पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आम्ही चित्रपटात जातो, चित्रपटगृहात जातो, चित्रपट बघतो आणि तिथं हल्ली तुम्ही आता युट्यूबला व्हिडिओला वगैरे बघत असाल की महाराजांचा छावा चित्रपट संभाजी महाराजांचा प्रदर्शित झाल्यानंतर देशभरातून प्रचंड त्याला प्रतिसाद मिळतोय. पण केवळ चित्रपट बघून आणून घरात बसून आम्हाला त्याच्यावरती चालणार नाही. तर माझं वैयक्तिक जीवन मला कसं फुलवता येईल, वाढवता येईल, घडवता येईल, माझ्या व्यक्तिमत्वाला मला कसा एक सुंदर आकार देता येईल, याचं जर आम्ही आत्मचिंतन केलं. आज तुमच्यासमोर हिरुगडे सर असतील, खडके साहेब आहेत, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. IMCचे संचालक म्हणून आमचे मित्र सुरेशजी खडके साहेब काम करतायत. उद्योगाच्या व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी कशी घेता येते, प्रचंड कष्टातून परिश्रमातून आपलं कार्यकर्तृत्व कसं सिद्ध करता येतं हे खडके साहेबांनी दाखवलेलं आहे. आणि हाच आमचा हेतू आहे की येणारी युवा पिढी ही नेभळट न बनता शेळी मेंढीसारखी पिझ्झा बर्गर खाणारी आणि नेभळट बनणारी युवा पिढी आम्हाला नको आहे. तर एक धारदार त्यांचं मन, मेंदू आणि मनगट तयार व्हावं, त्यांच्यातून एक उद्याचे ओजस्वी आणि तेजस्वी नागरिक तयार व्हावेत, हा उदात्त हेतू घेऊन ह्या व्याख्यानमालेचं आयोजन केलंय. आपण ज्याला सोलर सिस्टम असं म्हणतो, सूर्यमाला असं म्हणतो, त्या सूर्यमालेमध्ये सूर्य हा तारा आहे आणि त्याच्या अवतीभोवती फिरणारे बाकीचे ग्रह आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की सूर्याला सगळ्यात जवळचा असणारा ग्रह कोणता आहे, तर मर्क्युरी आहे, बुध आहे. The Mercury takes only 88 days to complete one orbit around the sun. मर्क्युरीला म्हणजे बुधाला सूर्याच्या भोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला फक्त 88 दिवस लागतात, पृथ्वीला 365 दिवस लागतात आणि सगळ्यात शेवटी जो प्लुटो आहे त्याला मात्र सूर्याच्या भोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तब्बल 249 वर्ष लागतात. Pluto takes 249 years to complete one orbit around the sun. मित्रांनो, याचा अर्थ काय, तर ज्याच्या जवळ आम्ही आहोत, बुध लवकर प्रदक्षिणा पूर्ण का करू शकतो सूर्याच्या भोवती फक्त 88 दिवसात, तर बुध हा सूर्याच्या जवळ आहे.
म्हणजे सूर्याची गती, सूर्याचं तेज, सूर्याची प्रभा, सूर्याचं सामर्थ्य, सूर्याची प्रभा हे सगळं बुधाला लवकर प्राप्त होतं. आणि तुम्ही सुद्धा, आम्ही सुद्धा ज्यांच्या संगतीमध्ये, ज्यांच्या जवळ आहोत त्यांची प्रभा, त्यांचं तेज, त्यांची ताकद, शक्ती, विचारसरणी आपल्याला प्राप्त होते. अनफॉर्च्युनेटली आम्ही बऱ्याच अंशी नकारात्मक लोकांच्या समूहामध्ये असतो आणि म्हणून आपल्या अवतीभोवतीचे जे लोक असतात ते नेहमी आपल्याबद्दल निगेटिव्ह बोलत असतात. तू करू नाही शकणार, तुझ्यात ती ताकद नाही, तुझ्यात त्या गट्स नाही, आणि आपण तेच खरं मानतो आणि आयुष्यात आपण कधी उभंच राहू शकत नाही. पण ज्यांच्या भोवती एक सकारात्मक तेजोवलय असणारी माणसं असतात, you can do it, तू ते करू शकतोस, तुझ्यामध्ये ती जिद्द आहे, अशी शाबासकी देणारी लोक जर अवतीभोवती असली तर आपण गगनभरारी घेऊ शकतो. आणि म्हणून सर UPSCच्या एक्झाममध्ये टीना दाबी देशात पहिली आली. ही सांगते की मुलाखतीमध्ये मी 16-16 तास, 18-18 तास न थकता न कंटाळता अभ्यास करत होते. तिची धाकटी बहीण सुद्धा UPSC मध्ये आले. हे लांबचं उदाहरण झालं. अगदी आमच्या शिरोळ तालुक्यातलं, शिरोळच्या मातीतला एक सुपुत्र जो विद्यानिकेतन कोल्हापूरच्या शाळेमध्ये शिकत होता, जिल्हा परिषदेच्या शाळेचा विद्यार्थी, एक IAS officer पारितोषिक वितरण समारंभाला आलेले होते. त्यांच्या नावापुढे IAS आलेले असं लिहिलेलं होतं. यानं सरांना विचारलं, सर IAS म्हणजे काय? सरांनी सांगितलं इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये जिल्हाधिकारी, कलेक्टर म्हणून जर आपल्याला काम करायचं असेल आणि IFSC म्हणजे इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये जर आपल्याला काम करायचं असेल तर केंद्र सरकारचा आयोग ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतो त्या परीक्षा आपल्याला द्याव्या लागतात. मग त्याच्यामध्ये आपण उत्तीर्ण झालो तर आपण एखाद्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी बनू शकतो आणि जर आपण इंडियन फॉरेन सर्व्हिस पास झालो तर विदेशी राजदूत म्हणून आपली निवड होते. या मुलाच्या ते लक्षात आलं, त्यानं ठरवलं की मी सुद्धा या मार्गाने जाईन. त्यानं अभ्यास केला, जिल्हा परिषदेच्या शाळेतला विद्यार्थी, आणि तो खरंच ती परीक्षा पास झाला. उत्तम वक्तृत्व होतं, उत्तम कर्तृत्व होतं, उत्तम नेतृत्व होतं आणि भारताच्या परराष्ट्र खात्याचे मुख्य सचिव म्हणून त्यांनी आयुष्यभर काम केलं. ते नुकतेच रिटायरही झाले, पण आमच्या भारत सरकारनं, केंद्र सरकारनं कळेकर सर त्यांना पुन्हा ह्युमन राईट्स कमिशन जे आपल्या देशाचं आहे, मानवी हक्क आयोग, त्याच्यामध्ये पुन्हा त्यांना संचालक म्हणून 2 वर्ष बढती दिली आणि अजूनही ते काम करतायत. हे शिरोळच्या मातीतलं उदाहरण सांगतोय मी. शिरोळ तालुक्यातल्या अब्दुल्लाट गावचे ज्ञानेश्वर मुळे हे भारताच्या परराष्ट्र खात्याचे मुख्य सचिव झाले. एकदा तरी मित्रांनो महाराजांचं चरित्र तर वाचाच, पण ज्यांनी आपल्याला सांगितलं की अगर तुम सूरज की तरह चमकना चाहते हो तो पहले सूरज की तरह जलना सीखो, असं सांगणाऱ्या डॉक्टर APJ Abdul कलामांचं तुम्ही चरित्र वाचावं, ज्यांनी आपल्याला युवा पिढीला संदेश दिला की उठा, जागे व्हा, ध्येय पूर्ण होईपर्यंत थांबू नका, मृत्यू येईपर्यंत काम करा, अरे नेबडकपणा सोडून द्या आणि जंगलचा राजा असणाऱ्या सिंहासारखी प्रचंड डरकाळी फोडा, तुम्हीच या वैभवशाली भारताचे भाग्य विधाते आहात. अशी मेलेल्या मुर्द्यात ही जान निर्माण करणाऱ्या स्वामी विवेकानंदांचं चरित्र जरूर वाचा. आणि ज्यांनी स्त्री ही तर मराठ्यांच्या देवाऱ्यातील देवता आणि तिची अब्रू, हे कदापिही सहन केलं जाणार नाही असं म्हणून ज्यांनी रांझाच्या बाबाजी गुजर पाटलाच्या देहाचा चौरंग केला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा. मृत्यूला कसं निर्भयपणे सामोरं जावं हे 32 वर्षांच्या आयुष्यातून शिकवणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र वाचा. आणि मगाशी मी सांगितलं, ही अलीकडच्या काळातली महाराष्ट्रातली मंडळी आहेत. भूषण गगराणी आहेत, ज्ञानेश्वर मुळे आहेत. माती पंख आणि आकाश हे नावाचं पुस्तक वाचा. हम होंगे कामयाब नावाचं पुस्तक वाचा. धडपडणाऱ्या तरुणाईसाठी हे त्यांचं सर्वोत्तम पुस्तक आहे. पहिल्याच प्रयत्नात ते कसे UPSC pass झाले हे वाचा. तुम्ही सुद्धा याच पद्धतीनं या यशस्वी महापुरुषांच्या वाटेवर चालावं, आपलंही जीवन घडवावं. तुम्ही या विद्यालयातून, या महाविद्यालयातून पदवी घेऊन बाहेर पडल्यानंतर तुम्ही सुद्धा एक उत्तम पद्धतीचे उद्योजक व्हावं, व्यावसायिक व्हावं. तुमच्याही व्यक्तिमत्वातून उद्याचे भावी कवी, लेखक, साहित्यिक, विचारवंत, पत्रकार, शिल्पकार, कार्यकुशल उद्योजक घडावेत अशी शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि आपण सुद्धा थोडंसं वर्षातनं काही दिवस स्वतःसाठी असे राखून ठेवावेत की सिलेबसच्या बाहेर आपण जावं. आणि यशस्वी, तुम्हाला एक दोन चार पुस्तकांची आणखी नावं सांगतो. नापास मुलांची गोष्ट नावाचं एक पुस्तक आहे. हाती ज्यांचे शून्य होते नावाचं अरुण शौकीनी संपादित केलेलं पुस्तक आहे. ही पुस्तकं वाचा. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी असं म्हणतात की ज्यांनी आपलं मस्तक पुस्तकांसमोर नत केलं त्यांच्या पुढं उद्या अवघं जग नतमस्तक होतं. हा आपल्या संस्कृतीचा इतिहास आहे. म्हणून उत्तमोत्तम पुस्तकं वाचा, आपल्याला प्रेरणा देणारी, स्फूर्ती देणारी व्याख्यानं ऐका. स्वतःला, कुटुंबियांना, आईवडिलांना, परिस्थितीला कुठल्याही प्रकारचा दोष देऊ नका. कारण सकाळी उठल्याबरोबर आपल्याला एक सवय असते, आरशात बघितलं की स्वतःलाच नावं ठेवायची, चायला काय देवानं आम्हाला थोबाड तरी दिले, स्वतःवरच आपण खुश नाही, कसं यश मिळणार आपल्याला? यशाचा पहिला नियम असं सांगतो की accept yourself as you are. तुम्ही जसे आहात तसा स्वतःचा आपण आनंदानं स्वीकार केला पाहिजे. चित्रपटाच्या पडद्यावरती तुम्ही बघता, सिद्धार्थ जाधव बघा, जॉनी लिव्हर बघा, लक्ष्मीकांत बेर्डे बघा, अशोक सराफ बघा, ही काय दिसायला अगदी सौंदर्याचे पुतळे होते किंवा मदनाचे पुतळे होते अशातला भाग नाही. तरी सुद्धा चित्रपटाच्या पडद्यावरती ही लोक प्रचंड आणि कमालीची यशस्वी झाली, कारण त्यांच्या काही दोन गोष्टी होत्या. The first is tremendous confidence, जबरदस्त आत्मविश्वास, and the second thing they bear is the fearlessness, निर्भयता. म्हणजे प्रचंड आत्मविश्वास आणि निर्भयता या दोन गोष्टी आमच्याजवळ असतील तर जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही यशस्वी होऊ शकतो. अरे दोन्ही पाय लुळे पांगळी पडलेली आमची कोल्हापूरच्या नसीमाताई हुरजूक देवी, ज्या चाकाच्या खुर्चीमध्ये बसून 2500 मुलांचा सांभाळ करू शकतात. दशरथ मांझी नावाचा बिहारचा एक युवक डोंगर चढताना आपली बायको पाय घसरून पडली आणि मृत्युमुखी पडली, म्हणून आता डोंगरच फोडून टाकतो या जिद्दीनं. तब्बल 22 वर्ष एक छिन्नी आणि एक हातोडा घेऊन 360 फूट लांबीचा रस्ता तयार करतात. आली या भोगासी असावे सादर, देवावरी भार घालून या, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, येरतो बापुडे काय रंक, असं म्हणणारे संत तुकाराम महाराज जीवनातल्या येईल त्या परिस्थितीला हसत मुखानं सामोरे जातात. अरे एवढंच कशाला, अरुणिमा सिन्हा, जिच्या पायावरून 49 रेल्वे एका रात्रीमध्ये गेल्या, अपंग झाली, पण जिनं माउंट एव्हरेस्ट सर केला. म्हणजे हातपाय नसणारे प्रचंड जीवनामध्ये यशस्वी होतात आणि आपण मात्र अपयशाचं चिंतन करत बसतो. आणि म्हणून हेलन केलर नावाच्या एका अंध स्त्रीला कुचेष्टेने एका व्यक्तीने विचारलं, "हेलन जी, अंधे होना इससे बुरी बात क्या हो सकती है?" त्यावेळेला हेलनजी उत्तर देतात, "आंखें होना और फिर भी अंधे समान जीना, इससे बुरी बात क्या हो सकती है?" तसं डोळे असून सुद्धा आंधळ्यापणानं वागणाऱ्या समाजाला काय म्हणावं? मित्रांनो, समाजामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत. हात नसताना दोन्ही पायाने गाडी चालवणारे लोक आहेत. आपल्याला चिंता वाहते की मला घड्याळच नाही आहे, घड्याळ घालायला ज्यांना हातच नाही आहेत अशीही माणसं आणि असेही युवक समाजामध्ये आहेत. मला वाटतं आम्हाला की नायकी कंपनीचं शूजच नाही आहे पायात घालायला. अरे, काहींना तर पायच नाही आहे. जीवनामध्ये इतकी प्रतिकूलता असताना आपण धडधाकट लोकांनी सकारात्मक विचार केला पाहिजे आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन आम्ही जीवनाच्या प्रत्येक परिस्थितीला आपण सामोरं गेलं पाहिजे. ती ताकद तुमच्या मनगटात आहे, तुमच्या मेंदूत आहे, तुमच्या हृदयात आहे, एवढा मला प्रचंड विश्वास आहे. आणि आज छत्रपतींचं स्मरण करून पुनश्च एकदा जीवनातली सगळी निराशा, सगळं अपयश फेकून देऊया आणि एका नव्या उमेदीनं, एका नव्या स्फूर्तीनं येणाऱ्या जीवनाचं स्वागत करून आपलं वैयक्तिकही जीवन सफल करूया आणि आपल्याबरोबर आजूबाजूच्या लोकांनाही हात देऊन त्यांचंही जीवन घडवूया, फुलवूया आणि वाढवूया. एवढाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद माळकर साहेब. खरं तर.